चला बाई
पूर्ण
सोळा सत्र घेऊन जमेला आज मथुरेच्या बाजारसाठी गेलेले आहे तेव्हा त्यांची वाट अडून दोन मिनिटं धक्का करावं झालं ए म्हातारी
हा माल फुकारा चला पूर्ण चला गे. चला पूर्ण माल उकरा
घ्या लोणी घ्या बाई हलवा
अगे ए म्हातारी
घे तुझ्या मनाने काय बी घे
घ्या तूप
ए तूपवाली ए दूधवाली अगं थांबा
घे तुझ्या मनाने काय बी
घ्या बाई श्रीखंड
ए श्रीखंडवाली
घे तुझ्या आई गरम तुझ्या आई गरम
ए
आता
म्हातारीच्या अंगात मेंढा दिसतोय ए ए अगं थांबा ए अगं मी बोलवतोय थांबा
घ्या बाई बोर
घे रे बाबा पोर
ए हे पोरं घेऊन आलीत का
ए पोरं म्हणजे पोर
घ्या ताक
ए ताकवाली अगं थांबा ए अगं थांबा लवकर
ए ए, चला पोरं. हे करा हे ऐकू नका चला दाखव.
घ्या बाई शिरा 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 तू काय घेतेस का नाही काय
हा घेते घे शिरू वाटलं शिरा नाही तर दम कोंडून मारा
ए ए अगं थांबा अगं थांबा थांबा ठीक आहे ए अगं थांबा ए थांब
काय गे तुला काय झालं
तू काय पालखी घेऊन आलीस काय
काय झालं काय तुला तू आमच्या संग कशाला आलीस कशाला आलीस कशाला आलीस म्हणते मी
तू का उड्या हाणायला लागल्यास काय झालं हा काय झालं काय अगं तुमचं आता तुमच्या सोबतीला माणूस पाहिजे का नाही तुमचं संरक्षण केलं पाहिजे तुमचं काय झालं
संरक्षण करायला. तुला काय माहितीये का आधी इकडे बघ ना
अगं ह्यो सागवानी सोट कोण आला तुझी का ओळख पाळख देणं घेणं बसणं उठणं कवा त्यातल्या त्यात
नाही ग नाही ग काय नाही हा, काय नाही तर का नाही काहीच नाही ग उपचार धरलंय.
आणि आणि उपचार कुठे धरलंय काय रे, ओळू
अगं अगं कशी बोलतीस चांगलं
ए
हा चांगलं बोल काय माझा शेजार आहे का पाहुणा आहे ते हा पुरीने धरायला लागलाय म्हणल्यावर थांबा हा, त्याला मी बरोबर करते
बोल चांगलं बोल हा. हा बघ काय धरले बघ
काय झालं
ही बरं केलंस का नाही नाही तो आलाय ओळख नाही पाळख नाही तरण्याच्या पोरींचा पदर धरलाय आज.
म्हणजे बर बर ए कशाला ग?
काय मी तुला नाही म्हणले होते हा अरे धरणार का मला त्याच्याबद्दल मी काय म्हणायचं नाही पण बाय माणसाला कुठं धरायचं तुला माहित नाही तर मला तरी विचारायचं
बर. म्हणजे म्हातारी बाई माणसाला कुठं धरायचं आणि कसं धरायचं हे तुला माहिती आहे हा पदर
हा हा. चुकीचं धरलंय रे चुकीचं धरलंय हे बुंडुकली आहे सोड की सोड हा, आता तिचा सोडलाच का नाही हा, आता धर माझा तुला हे चावतंय का तुझ्या अंगावर येते धर की
ए हा सोडू हा घे सोडला बरोबर हा पदर आहे का पदर आहे का हेरडी कुठली नालाय कुठली
हा मग फिरून तुझी धुवून आणजा हा
म्हणजे तुम्ही अजून मला ओळखलेलं दिसत नाही की
अरे काय तुझ्या गळ्यात पट्टा आहे का तुला ओळखायला?
ए ए थेरडे
अगं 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 अगं. अगं पट्टा कुणाच्या गळ्यात असतो?
कुणाच्या?
पट्टा कोणाच्या गळ्यात असतो?
कुणाच्या रे?
अगं कुत्र्याच्या गळ्यात असतो.
हे, हे, मी तुम्हाला कुत्र म्हणत नाही.
मी कुत्रा दिसतोय का तुला? मग?
तुम्हाला कुत्र म्हणत नाही.
मग?
तर तोंड आहे का नाही तोंड?
माझ
हे तोंड कुत्र्यावर दिसत.
नालायक कुठली? म्हणजे मी कुत्रा आहे का कोण झालो मग?
कोण?
मी काय कोला आहे का? ए? म्हणजे खरोखर तुम्ही मला ओळखलं नाही?
आता का आता का ह्याला दाव का गमत बरे हा तुला कशावर ओळखायचा?
हा.
म्हणजे नाही ओळखला?
हा?
बरं म्हातारे तुम्ही सांगा तुम्ही आलात कुठून?
हा? आमच्या गावानं.
निघालात कुठं?
लोकांच्या गावाला.
त्या गावाचं नाव?
गावाला नाव होते पण पाण्यातल्यामुळे बंद ठेवले सध्या होडगं चालू आहे.
त्या गावाचं नाव विचारतो मी.
गावात नाव आहे.
हा.
हाय की?
काय?
गाव.
असं? बरं गाव राहतं कुठं?
जमिनीवर.
जमीन?
खडकात.
खडक?
चिखलात.
ठीक आहे. चिक्कल?
गाळात.
अरे वा. म्हातारी गाळ कुठे राहतो का?
हा? तुझ्या माझ्या डोंगरावर तुला काय तुला काय देत गेलाय तू नेमका कोण आहे ते आम्हाला कळू दे. बायकाचा मेळा बघून लवाण गाठून तोच न्यात केले यार.
असं.
तुला काय दही पाहिजे?
नाही नको.
दूध पाहिजे?
नको.
हिचं ताक पितोयस
ए, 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 काय चाललंय?
तुझ्याकडे ताक आहे का नाही पितोस ताक?
नाही बाई.
नको.
मग माझी फपाय तर का?
ए मी ते खायला आले का?
हा मग तुला काय पाहिजे? ही नको ती नको आमचा रस्ता का पण हा?
अगं म्हातारे एवढ्या तातडीने येऊन तुमचा रस्ता अडवणारा असा कोण आहे?
हा मग ओळखला.
कोण का?
मैल खोली.
ए मी काय?